मी डॉक्टर संदीप आडके, सचिव, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती. जुनी मिलमधील एकशे सदतीस एकर जागेच्या भूखंड घोटाळ्यातील प्रमुख आरोपी कुमार शंकर करजगी याची एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय धर्मादाय आयुक्त या कोर्टामध्ये ते आलेले असताना त्यांनी मला अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. भर कोर्टात हा प्रकार झालेला होता आणि ह्या केस संदर्भातच मी सुद्धा तेथे आलेलो होतो आणि हा प्रकार निदर्शनाला आल्यानंतर तेथे पोलिसांना पाचारण करण्यात आले आणि त्यानंतर संबंधित गोष्ट ही आज मी समक्ष पोलीस आयुक्तांना लेखी तक्रार देऊन व ह्या केसच्या बाबतीतील कुमार शंकर करजगी हा इसम दोन हजार डिसेंबर दोन हजार सतरा सालापासून या भूखंड घोटाळ्यात केलेल्या केसमध्ये जामिनावर काही माननीय उच्च न्यायालयाच्या अटी व शर्तीवर बाहेर आहे व त्यातील मुख्य अट अशी आहे की आम्ही जे ह्या जुनी मिल जागेचे ट्रस्टी आणि जे सभासद आहेत त्यांच्यावर कोणताही दमदाटी किंवा कोणतीही बळजबरी करू नये किंवा ह्या जागेचे अनधिकृतपणे वाटप करू नये अशा काही अटी घातलेल्या होत्या. या अटी शिथिल करण्याबाबत व यांचा जामीन रद्द करण्याबाबत माननीय उच्च न्यायालयात दावा दाखल झालेला होता आणि दोन हजार पंचवीस फेब्रुवारी रोजी या अटी कोणत्याही शिथिल न करता उलट माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी कुमार करजगी याने या अटी पूर्णतः पाळाव्यात असे पुन्हा सांगितलेले आहे आणि असे असताना देखील कुमार करजगी याने भर कोर्टामध्ये मला दमदाटी आणि जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे मी आज पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब यांना कुमार करजगी याला जामीन रद्द करून त्वरित गजाआड करावे अशी विनंती केलेली आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.